श्री पबा पाटील ज्युनियर कॉलेज मुदाळ या ठिकाणी वाचन प्रेरणा दिन व doctor A P J Abdul Kalam यांची जयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी वाचनाचे महत्त्व आपल्या माणसाच्या जडणघडणीत किती महत्त्वाचं आहे हे या ठिकाणी सांगण्यात आले. हे महत्त्व वर्णन करताना वाचनाचा व्यापक दृष्टिकोन देखील विद्यार्थ्यांसमोर सादर करण्यात आला. वाचता वाचता आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे अनुभव घेत असतो, साहित्यावरती प्रेम करत असतो. माझ्या महाराष्ट्राची माती चला जुळवूया, वाचनप्रेमींची नवी नाती या शासनाच्या योजनेप्रमाणे वाचनाचा खरा आस्वाद विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतला. अशी काही पुस्तकं असतात की ती आपल्याला झपाटून टाकत असतात. आपल्या आयुष्याच्या जडणघडणीत त्यांचं महत्त्व वेगळंच असतं. ललित आणि वैचारिक साहित्यातून मिळणारे अनुभव वैशिष्ट्यपूर्ण असतातच, पण त्यातून काही नव्या प्रेरणा वाचकाला आवाहित करत असतात. जीवन कसं आहे एवढंच सांगणं हे पुस्तकाचं काम नाही, तर ते कसं असावं हे सुद्धा ही पुस्तकं आपल्याला सांगत असतात. आत्मदर्शन, स्वामी, युगंधर, मनमय विश्वास, जागर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी मृत्युंजय, लक्ष्मीबाईंची स्मृतिचित्रे, आमचा बाप आणि आम्ही, किमयागार अशा विविध पुस्तकांचे वाचन आज विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलं आणि यातून खरोखरच विद्यार्थ्यांना माणुसकीचा पक्ष घेऊन उभी राहिलेली काही पुस्तकं, त्याचप्रमाणे खळखळून हसवणारी काही पुस्तकं, आपल्या आयुष्यातील एकाकीपणा दूर करणारी पुस्तकं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला जीवनाचा आस्वाद घ्यायला लावतात, आपल्या जगण्याची उंची वाढवतात आणि आपलं दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी पुस्तकं ही एक खजिनाच असतो. आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीतसुद्धा पुस्तकांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुस्तक ही आपल्या आयुष्याचा दिशादर्शक आहे. आपल्या जीवनाचा गाडा जर सरळ चालायचा असेल, आपल्याला जर ध्येय गाठायचं असेल, आपलं संवाद कौशल्य वाढवायचं असेल, आपल्याला आनंद प्राप्त करून घ्यायचाच असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही, हेही या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलं. पुस्तकांचा अवीट सुगंध हा मनाच्या गाभाऱ्यात सतत दरवळत राहिला पाहिजे, तरच आपल्या जीवनाची सतार ही सतत झंकारत राहील आणि आपल्याला नवे नवे प्रगतीचे पंख दिसत राहतील, हे यावेळी प्रकर्षाने सांगण्यात आले.